आता हे सगळा सर्वे जो आहे तो मोबाईलवर आहे.
चालव मोबाईलवर नाही.
तुम्हाला मोबाईल हाताळता येतो का? नाही हाताळता येत. मग तुम्ही सर्वे कसा करणार साहेब?
तर सर, मी हे अधिकाऱ्यांना सुद्धा सांगितलं.
एकीकडे manoj jarange मराठा आरक्षणासाठी आक्रमक झालेत, मुंबईत येण्यावर ते ठाम आहेत, तर दुसरीकडे सरकारने राज्य मागासवर्ग आयोगामार्फत मराठा आरक्षणासाठी सर्वेक्षणाचं काम युद्धपातळीवर हाती घेतलंय. तेवीस जानेवारी ते एकतीस जानेवारी या दरम्यान राज्यभरामध्ये हे सर्वेक्षण करण्यात येत आहे. या सर्वेक्षणासाठी सरकारी कर्मचाऱ्यांना कामाला जुंपण्यात आलंय. पण आता काही व्हिडिओ व्हायरल झालेत ज्यामधून या सर्वेक्षणावरच प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. सध्या असाच एक व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. यामध्ये एक सरकारी कर्मचारी आपल्याला प्रशिक्षण का मिळालेलं नाही याचं कारण सांगतोय.
कशा करता आलीत आपण?
मराठा सर्व सर्वेसाठी
बर बर कुठं आहेत आपण कामाला?
महानगरपालिका केडगाव.
तुम्ही ट्रेनिंग दिली का?
बर, आपल्याला काही ट्रेनिंग झालेली आहे का?
ट्रेनिंग झालेलं आहे, पण आता माझं शिक्षण नसल्यामुळं मला काही जास्त याच्यातली माहिती नाही.
बर
तुम्ही काय करताय?
आता मला शिक्षण माहिती नसल्यामुळं मी आता एक जोडीदार घेतला, त्याच्याकडून हे पूर्ण अशी माहिती भरून घेतो आहे.
बर बर हा तुमचा जोडीदार आहे का? बर.
काय मा काय करताय तुम्ही ते?
हां,
तुम्ही फक्त नाव गाव
आता काय माहिती काय विचारताय तुम्ही या सर्वेमध्ये?
जनगणनेचं नाव आम्ही विचारतो, माहिती विचारतो, नाव, नंबर, जर आधार कार्ड असेल आधार कार्ड, अशी माहिती आहे.
हां हां बर बर आणि बाकीची माहिती की बाबा घर आहे का, काय काम करतो, काय व्यवसाय?
हां, आता हे याच्यातलं आता ते जेवढं आता मला तर यातलं काही जास्त कळत नाही.
बर, आपण अ, पालिकेत काय म्हणून आहेत तुम्ही?
इलेक्ट्रिक मदतनीस म्हणून, इलेक्ट्रिक मदतनीस.
हां, इलेक्ट्रिक मदतनीस.
हो,
आणि या सर्वेची काही तुम्हाला ट्रेनिंग देण्यात आली का?
ट्रेनिंग दिलेली आहे, पण त्याच्यात आपल्याला काही एवढा अनुभव नाही त्याच्यामध्ये, शिक्षण पात्रता नसल्यामुळे.
बर,
मोबाईल चालत होतो का?
मोबाईलसुद्धा चालवतो चालवतो मोबाईलवर नाही.
तुम्हाला मोबाईल आहे, आता हे सगळा सर्वे जो आहे तो मोबाईलवर आहे. तुम्हाला मोबाईल हाताळता येतो का? नाही हाताळता येत. मग तुम्ही सर्वे कसा करणार साहेब?
तर तर सर, मी हे अधिकाऱ्यांना सुद्धा सांगितलं, लहारी साहेबांना सांगितलं, मला याच्यातलं काही जमत नाही.
बर बर
लहारे कोणतं अमोल का?
हो, तर त्यांनी सांगितलं आता ते माझ्याकडं नाही काही, ते तुम्ही तुमचं बघा, कोणी जोडीदार घ्या आणि कसं काम करा.
बर मग बर. बर बर मग हे इतकी जबाबदारीचं काम आहे, मराठ्यांचं सगळं आरक्षण याच्यावर अवलंबून आहे साहेब, तुमच्या सर्वेवर.
बरं,
जर अशा चुकीच्या पद्धतीने हा सर्वे झाला तर काय आम्हाला आरक्षण भेटणार आहे जे आमच्या हक्काचं आहे?
तर साहेब आता मला याच्यातला अनुभवच नाही आहे काही ना.
बर.
शिक्षण शिक्षण आहे मी पहिली पास.
एकीकडे कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण पुरेसं मिळालेलं नाहीये, तर दुसरीकडे अनेक ठिकाणी ॲपमध्ये माहिती भरून घेताना कर्मचाऱ्यांना अडचणी येत आहेत. कुठे इंटरनेटचा प्रॉब्लेम येतोय तर कुठे ॲपमध्ये एरर दाखवतंय. त्यामुळे कशा पद्धतीने हे सर्वेक्षण पूर्ण करायचं असा प्रश्न कर्मचाऱ्यांनाही पडला आहे. मराठा आरक्षणाचं भवितव्य या सर्वेक्षणावर मोठ्या प्रमाणात अवलंबून आहे. त्यामुळे सरकारने अशी मोहीम राबवताना खबरदारी घेतली पाहिजे होती असं मत अनेक स्तरातून व्यक्त केलं जात आहे.
तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.